नमस्कार सर्व भावी प्राध्यापकांनो, Teacher Factory आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण महाराष्ट्र सेट भरती परीक्षा दोन हजार चोवीस की जी सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणार आहे, या परीक्षेसाठी आज आपण पाहणार आहे की पेपर पॅटर्न हा कसा असतो, नेमकं किती पेपर असतात, नेमकं पास व्हायला किती मार्क लागतात, की सर्वजण पास होतात, तर याची आपण आज संपूर्ण माहिती पाहणार आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सगळ्यात पहिले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सेट भरती परीक्षेची संपूर्ण इत्यंभूत माहिती, जुन्या प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका संपूर्ण, तसंच या ठिकाणी वेगवेगळे क्लासेस, लेक्चर्स आणि या परीक्षेशी संबंधित सर्व अपडेट्स या चॅनलवर आपण या ठिकाणी घेणार आहे. कारण की हे चॅनल प्युअर आणि प्युअर फक्त शिक्षकांच्या संबंधितच प्रश्न, तसंच त्यांचे अभ्यासक्रम, तसंच त्यांच्या अपडेट्सशी निगडीत आपण हे तयार केलेलं आहे. तर चला बघूया या ठिकाणी महाराष्ट्र सेट भरती परीक्षा दोन हजार चोवीस याची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, या ठिकाणी हा जो सेट भरती परीक्षेचा पेपर आहे, हा पेपर देण्यासाठी तुम्हाला पी जी म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन हे या ठिकाणी करावं लागतं. ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण झालं असेल असे सर्व उमेदवार याच्यासाठी क्वालिफाय असतात. मात्र काही सु अंशी या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे की जे विद्यार्थी पी जीच्या शेवटच्या वर्षाला आहेत, कोणत्या पी जीच्या शेवटच्या वर्षाला आहेत किंवा शेवटच्या सेमिस्टरला आहेत, तर असे विद्यार्थी या परीक्षेसाठी क्वालिफाय असू शकतात. मात्र त्यांना दोन वर्षामध्ये त्यांचं पी जी हे कंप्लीट करणं आवश्यक आहे, अन्यथा त्यांचं ते जरी सेट परीक्षा पास झाले असतील, जरी त्यांची निवड झाली असेल तरीसुद्धा त्यांची ते आहे परीक्षा ती रद्द होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे या ठिकाणी आपण आज क्वालिफिकेशन या ठिकाणी पाहिलेलं आहे. नंतर या ठिकाणी ही परीक्षा जी आहे एकूण दोन पॅटर्नमध्ये होते. या ठिकाणी पेपर एक असतो आणि पेपर दोन असतो. तर जो पेपर एक असतो हा कॉमन पेपर असतो आणि हा सगळ्यांसाठी सारखा असतो, आणि पेपर दोन जो असतो हा पेपर दोन उदाहरणार्थ तुमचं ज्या विषयामध्ये स्पेशलायझेशन असेल पोस्ट ग्रॅज्युएशनला, उदाहरणार्थ कोणाचं केमिस्ट्री असू शकते, कोणाचं बायोलॉजी असू शकते, कोणाचं इतिहास असू शकते, कोणाचं मॅथ, कोणाचं सायन्स, तर अशा या ठिकाणी विषयामध्ये ही देऊ शकता. तर या विषयाची जी यादी आहे यांचा स्पेशल व्हिडिओ मी बनवणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघायचा. आणि महाराष्ट्रामध्ये सेट परीक्षा ही किती विषयासाठी क्वालिफाय आहे, तसंच नेट परीक्षा ही किती विषयासाठी क्वालिफाय आहे, याची पूर्ण मी एक यादीच या ठिकाणी घेऊन येणार आहे. त्या यादीचा तुम्ही व्हिडिओ काय करायचा आहे, पाहायचा आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी पेपर वन होत असतो आणि पेपर वन हा पन्नास प्रश्नाचा असतो. एका प्रश्नाला दोन गुण असतात आणि याच्यासाठी टोटल दहा टॉपिक असतात. किती टॉपिक असतात? दहा टॉपिक असतात. या टॉपिकचा डिटेल सिलेबसचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलला टाकलेला आहे, तो त्याचे जाऊन तुम्ही पाहायचा आहे. किंवा आपण स्पेशल टेलिग्राम चॅनलसुद्धा तयार केलेला आहे at the rate T E A C H E R Teacher Factory नावाचं आपलं चॅनल आहे. या Teacher Factory चॅनलवर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी टाकलेली आहे किंवा या परीक्षेसंदर्भात जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर ते प्रश्न तुम्ही मला पर्सनली डायरेक्ट विचारू शकता. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा माझा नंबर आहे. तर मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉल करून याच्याशी संबंधित कुठलीही माहिती जर तुम्हाला आवश्यक असेल तर ती डायरेक्ट तुम्ही मला विचारू शकता. मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. लक्षात ठेवा, कोणतीही परीक्षा जर आपल्याला द्यायची असेल तर त्याची संपूर्ण माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे, अन्यथा अर्धवट ज्ञानानं कधीही आपला फायदा होत नसतो, उलट नुकसानच होत असतं. तर या ठिकाणी पाहिल्याप्रमाणे आपला पेपर एक असतो. हा पेपर पन्नास प्रश्न असतात, दोन गुण असतात, म्हणजे शंभर मार्काचा असतो आणि याच्यासाठी वेळ जो असतो तो फक्त एक तासाचा असतो. किती तासाचा असतो? एक तासाचा असतो. लक्षात ठेवा, ही जी परीक्षा ही दोन माध्यममधून देता येते. एक तर तुम्ही पूर्ण पेपर मराठीमधून सुद्धा सोडवू शकता किंवा पूर्ण पेपर तुम्ही इंग्रजीतून सोडवू शकता. ही जी परीक्षा आहे सध्याची एकोणचाळीसवी सेट परीक्षा, ही परीक्षा ऑफलाईन पद्धतीनं होणार आहे. किती? ऑफलाईन पद्धतीनं होणार असून एकोणीस ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हिचे परीक्षा केंद्रामध्ये जेवढे विद्यापीठ आहेत तेवढ्या सगळ्या विद्यापीठाच्या ठिकाणी या परीक्षेचं परीक्षा केंद्र हे देण्यात आलेलं आहे. तर ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि येणारी भविष्यातली चाळीसवी सेट परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. कशी होणार आहे? ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. नंतर मित्रांनो, या ठिकाणी पेपर टू असतो, जो असतो शंभर question of all which compulsory. या ठिकाणी शंभर प्रश्न असतात, एका प्रश्नाला दोन गुण असतात आणि एकूण दोनशे मार्काचा हा पेपर असतो. हा पेपर तुमच्या विषयाशी संबंधित ज्ञानाचा असतो. तुमच्या विषयाशी संबंधित मगा सांगितल्याप्रमाणे जसं की तुम कोणाचं फि फिजिक्स असेल तर फिजिक्स संबंधित शंभर प्रश्न असतील, इंग्रजी असेल तर इंग्रजी संबंधित शंभर प्रश्न असतील, त्या ज्ञानाशी संबंधित हा या ठिकाणी पेपर असतो. तर मित्रांनो, यात अशी एक खासियत आहे की हे जे पेपर आहे पेपर लगातार असतात. तुम्हाला एकदा परीक्षा हॉलमध्ये तुमची एंट्री झाली की तुम्हाला बाहेर जाता कामा नये, दोन्ही पेपर हे तुमचे लगातार होतात. जसं की इतर परीक्षेमध्ये जसं की इतर परीक्षेमध्ये उदाहरणार्थ एम पी एस सी राज्यसेवा असेल किंवा U P S C prelim असेल तर यू पी एस सी असेल तर यामध्ये एक पेपरच्या मध्ये गॅप असतो. मात्र इथं तसं नाही आहे. इथं डायरेक्ट तुमचा दहा ते अकरा पेपर झाला की डायरेक्ट या ठिकाणी साडे अकरा ते दीडपर्यंत तुमचा पेपर होतो. अकरा वाजतापासून तर साडे अकरापर्यंत पहिले पेपर जमा करणे आणि दुसरे पेपर तुम्हाला देणे, त्यासाठी तो अर्धा तास असतो. त्यामुळे हे जे पेपर आहेत हे दोन्ही पेपर तुमचे लगातार त्या ठिकाणी होत असतात. तर अशा प्रकारे पेपर वन आणि पेपर टू बघितलेला आहे, तुमचं क्वालिफिकेशन बघितलं आपण, पेपर संपूर्ण बघितलेले आहेत. तर या ठिकाणी पहिल्या पेपरसाठी सुद्धा चार सेट असतात आणि दुसऱ्या पेपरसाठी सुद्धा चार सेट असतात. तर अशा प्रकारे या ठिकाणी चार सेट आपल्याला दिलेले असतात आणि या ठिकाणी आन्सर शीट असते, जी आन्सर शीट आपल्याला घरपोच सुद्धा मिळू शकते. तसंच मित्रांनो, महाराष्ट्र सेट भरती परीक्षा दोन हजार चोवीस साठी आपली ऑनलाईन बॅच एक तारखेपासून सुरू होत आहे.
या बॅचमध्ये तुमचे पेपर एक आणि पेपर दोन या दोघांची सुद्धा परिपूर्ण तयारी आपण या ठिकाणी काय करणार आहे, करून घेणार आहे की जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती सहित तुमची जी परीक्षा ती एकाच प्रयत्नामध्ये तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी प्रोफेसर बनू शकता. त्याच्यासाठी पूर्ण बेसिक टू ॲडव्हान्स लेवल आणि प्रत्येक टॉपिक वाईज आपण या ठिकाणी परीक्षेची तयारी करून घेणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला काय काय सुविधा आहेत त्यासुद्धा मी थोडक्यात सांगू इच्छितो. या बॅचमध्ये तुम्हाला दररोज डेली लाईव्ह लेक्चर तुमचे होणार आहेत. या ठिकाणी हे जे लाईव्ह लेक्चर झालेले हे रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अपलोड केले जाणार आहेत आणि एक लेक्चर तुम्ही कितीही वेळा पाहू शकता अशी सुद्धा सुविधा देण्यात आलेली आहे. तसंच मित्रांनो, जुन्या जेवढ्याही परीक्षा झालेल्या आहेत त्या सगळ्या परीक्षांचे प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण एका आणि एका प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण घेतलं जाणार आहे. तसंच मित्रांनो, तुमचे जे टॉपिक आहेत त्या टॉपिकवर कशा प्रकारे प्रश्न विचारला जातो, म्हणजे मागच्या वर्षी कशा प्रकारे प्रश्न विचारले असतील. आता उदाहरणार्थ पर्यावरण घटक आहे, पर्यावरण घटक एवढा मोठा आहे, पेपर वनला तुम्हाला असतो की त्या ठिकाणी नेमकं कोणतं तुम्हाला विचारलं आहे त्याच्याशी निगडीत आपल्याला काय येईल, खास याची तुमची तयारी करून घेतल्या जाणार आहे. कारण की मित्रांनो, वेळ हा खूप कमी आहे आणि अभ्यासक्रम हा खूप वास्ट आहे, त्यामुळे बेसिक टू the point या ठिकाणी तुमचं जे अभ्यासक्रम त्या ठिकाणी काय कंप्लीट करून घेतलेला आहे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी जुन्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहे, तुम्हाला टेस्ट सिरीज ज्या आहेत या परीक्षेच्या संदर्भात या टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. विशेषतः त्या टेस्ट सिरीजचं सोल्युशन सुद्धा आपण या ठिकाणी घेणार आहे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी सर्व विषयाचे नोट्स जे आहेत तुमचे सर्व विषयाचे नोट्स तुम्हाला या ठिकाणी पुरवले जाणार आहेत, ज्याच्यामध्ये पेपर वनचे हंड्रेड पर्सेंट नोट्स त्या ठिकाणी तुम्हाला पुरवले जातील, दहाचे दहा युनिटचे सुद्धा. तर अशी बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करू शकता. जो नंबर मगा तुम्हाला दिलेलाच आहे, परत सुद्धा या ठिकाणी देतो ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तसंच मित्रांनो, या कोर्सची अजून एक खासियत आहे की तुमच्याकडे जर आयफोन असेल तर तुम्ही हे एक लेक्चर आयफोनवर बघू शकता, तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर लॅपटॉपवर सुद्धा तुम्ही हे लेक्चर बघू शकता. म्हणजे संपूर्ण सुविधा तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर आता या ठिकाणी आपण बघूया की पेपर कसे सोडवायचे, नेमकं काय याची स्ट्रॅटर्जी आहे. पेपर टू हा दोन तासाचा असतो. मित्रांनो, या ठिकाणी फक्त एक अशी गडबड आहे की paper two shall consist of hundred question compulsory question except mathematical science. फक्त या ठिकाणी मॅथमॅटिकल सायन्स या विद्यार्थ्यांना एक गडबड आहे की त्या ठिकाणी त्यांना जो पेपर आहे त्यामध्ये त्यांना एक आणि तीन पार्ट सोडवायचा आहे किंवा त्या ठिकाणी दोन आणि तीन पार्ट जर तुम्ही त्यांनी लगातार सोडवले तर त्या ठिकाणी काय दिलेलं असते, either from section one or two or from section one or three only. म्हणजे यांना काय ऑप्शन आहे की त्यांना एक हा सेक्शन कंपल्सरी आहे, एक आणि याच्यासोबत एकतर ते दोन सोडू शकतात किंवा एक आणि तीन सोडू शकतात. म्हणजे या ठिकाणी असे त्यांना तीन सेक्शन दिलेले आहेत. पेपर टू मध्ये किती सेक्शन आहेत, पेपर टू मध्ये तीन सेक्शन दिलेले आहेत. एकतर ते पेपर सेक्शन वन आणि दोन सोडू शकतात किंवा सेक्शन एक आणि तीन सेक्शन सोडू शकतात. सॉरी, इथं ऑब्लिकचं चिन्ह आहे, तर एक आणि दोन सोडवायचे, एकतर एक आणि तीन असे सेक्शन या ठिकाणी सोडवायचे आहेत. सगळ्यांना या ठिकाणी जे आहे response sheet, O M R sheet तुम्हाला घरपोच मिळण्यासाठी सुविधा केलेली आहे. कार्बन कॉपी त्या ठिकाणी देण्यात येत असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेट परीक्षेमध्ये तुम्हाला कुठलंही पेपरवर तुम्हाला ऑब्जेक्शन घेता येत नाही. पेपर ऑब्जेक्शन सिस्टम या ठिकाणी देण्यात आलेली नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला नाही, सर्व प्रश्न सोडवणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी तुम्हाला पेपर कसा प्रकारे चेक होतो, तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक पेपरमध्ये कमीत कमी प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला कमीत कमी चाळीस टक्के मार्क हे मिळवणं आवश्यक आहे. किती टक्के? चाळीस टक्के. जर तुम्हाला पेपर वन मध्ये चाळीस टक्के मार्क मिळाले तरच तुमचा पेपर टू तपासला जातो आणि जर तुमच्या पेपर टू मध्ये चाळीस टक्के मार्क मिळाले तरच तुमचा पेपर वन तपासला जातो, अन्यथा तुमचे पेपर तपासले जात नाही. त्यासाठी मित्रांनो दोन्ही परीक्षेमध्ये चाळीस चाळीस टक्के जर तुम्ही मार्क मिळवले तरच तुमची त्या तुमच्या मार्क्सची काय लावली जाते, लिस्ट लावली जाते. अन्यथा एका पेपरमध्ये तुम्हाला नव्वद आहेत आणि दुसऱ्या पेपरमध्ये तीसच आहेत, तर एवढ म्हणजे तीस टक्केच आहेत, तर अशा वेळेस तुमचे पेपर तपासले जात नाही ना तुमची लिस्ट लावल्या जात नाही. मात्र या ठिकाणी हे जे चाळीस टक्के आहे ओपन, ई डब्ल्यू एस आणि ऑर्फन कॅन्डिडेटसाठी आहे. मात्र जे कॅन्डिडेट एस सी असतील, एस टी असतील, पी डब्ल्यू डी असतील किंवा या ठिकाणी ट्रान्सजेंडर असतील, ओबीसी असतील, N T A, N T B म्हणजे मागास जातीचे कोणतेही व्यक्ती असतील, मात्र ते नॉन क्रिमिनलच्या वर खालचे, जे नॉन क्रिमिनलच्या खालचे असतील, ज्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल आणि ज्यांना आवश्यक आहे अशांना नॉन क्रिमिनल म्हणजे ओबीसी, एन टी गट जर असेल तर त्यांना नॉन क्रिमिनल लागते, एस सी एस टी यांना नॉन क्रिमिनल लागत नाही. तर अशा सर्वांना मात्र या ठिकाणी पस्तीस टक्के जरी मार्क मिळाले बोथ पेपरमध्ये तर त्यांची काय त्या ठिकाणी लिस्टही लावल्या जाते आणि त्यांचा पेपरसुद्धा चेक केला जातो. आता या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस कशी आहे ती या ठिकाणी बघतो आपण. नंतर या ठिकाणी टोटल क्वालिफाईंग स्लॉट्स, त्या त्या ठिकाणी सेट पेपरमध्ये क्वालिफाईंग किती विद्यार्थी होतात लक्षात ठेवा. या पेपरमध्ये जर शंभर विद्यार्थी जर शंभर विद्यार्थी पेपर देत असतील एका विषयाचा तर फक्त सहा टक्के लोकच क्वालिफाईंग होतात. किती टक्के? सहा टक्के विद्यार्थीच क्वालिफाईंग होतात आणि सहा टक्के विद्यार्थ्यांचाच कट ऑफ लागतो. किती? सहा टक्के विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाईंग होतात आणि सहा टक्के विद्यार्थ्यांचाच कट ऑफ या ठिकाणी लागतो. जो पेपर वन शंभर मार्क आणि पेपर टू किती असतो, दोनशे मार्काचा असतो. तर या दोनशे मार्कापैकी ज्या ज्या विद्यार्थ्यांना उदाहरणार्थ एस सी कॅटेगरी असेल तर त्या एस सी कॅटेगरीचे सहा टक्के विद्यार्थी, प्रत्येक कॅटेगरीचे फक्त सहा टक्के विद्यार्थीच या ठिकाणी काय केले जातात, क्वालिफाईंग केले जातात, अन्य विद्यार्थी क्वालिफाईंग केले जात नाहीत. तर अशा प्रकारे या ठिकाणी it is six percent of the appear candidates appeared for the SET in both papers which equals to total number of the qualifying slots, that is minimum number of candidates to be qualified. त्या ठिकाणी फक्त सहा टक्के विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाय होतात.
Step two, category wise qualifying slots. Total qualifying slots are allocated to the different category as per reservation policy of the Maharashtra state. तर या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या या ठिकाणी कास्ट रिझर्वेशननुसार त्यांना त्या ठिकाणी काय मिळतं? क्वालिफिकेशन मिळतं मित्रांनो. त्यामुळे एकाच प्रयत्नामध्ये, पहिल्याच प्रयत्नात जर तुम्हाला पास व्हायचं असेल, क्वालिफाय व्हायचं असेल तर मित्रांनो डबल अकॅडमीची आपली जी बॅच आहे ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. परफेक्शन तुम्हाला या बॅचमध्ये नक्की मिळणार. मी याची शंभर टक्के शुअरिटी देतो. तुमचा एक एक टॉपिक हा कव्हर केला जाणार की जो या ठिकाणी सेट भरतीनं किंवा सेट विभागाच्या पुण्यानं पुणे विभागातील सेट यांनी दिलेला आहे ते संपूर्ण टॉपिक आपण या ठिकाणी कव्हर करणार आहे. आशा ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्की समजली असेल. तसंच या ठिकाणी तुम्हाला क-, एक कमेंट करायची की तुम्ही नेमकं पेपर टू हा तुमचा कोणता आहे तो कमेंट करा, जेणेकरून मला या ठिकाणी पेपर टू बद्दल नियोजन करण्यासाठी नक्कीच या ठिकाणी मदत होईल. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.